मंडळी, ट्रेनने प्रवास करणं म्हणजे एक वेगळाच अनुभव असतो. खिडकीतून दिसणारे नजारे या प्रवासाची मज्जा आणखी वाढवत असतात. त्यात मग ट्रेन डोंगर चिरत एखाद्या बोगद्यात घुसल्यावर ट्रेनमध्ये होणारा अंधार हाही एक अनुभवच असतो. पण जर एखादी ट्रेन बोगद्यात घुसली आणि दुसऱ्या बाजूने बाहेरच नाही आली तर? बोगद्यात ट्रेनचा ऍक्सिडेंट सुद्धा झालेला नाही, फक्त ट्रेन बोगद्यातून गायब झाली. हो, इटलीत एकोणीसशे अकरा साली एक ट्रेन बोगद्यात तर शिरली, पण दुसऱ्या बाजूने कधीच बाहेर नाही आली. असं म्हटलं जातं की ही ट्रेन time travel करून अठराशे चाळीस साली पोहोचली होती. काय आहे या रहस्यमयी पद्धतीनं गायब झालेल्या ट्रेनचं सत्य? जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय रंजक गोष्टी जाणून घेण्याची तुमच्या हक्काची जागा म्हणजे आपलं Gajawaja. तर एकोणीसशे अकरा साल चालू होतं. इटलीमध्ये zenetticompany एक नवी ट्रेन लॉन्च करणार होती. या ट्रेनचा भरपूर प्रचार सुद्धा त्यांनी केला होता. ही ट्रेन रोम शहरातून मिलान या शहरात जाणार होती आणि या प्रवासाचं आकर्षण होतं ते म्हणजे या प्रवासादरम्यान असणारा सुमारे एक किलोमीटर लांब बोगदा, जो त्या काळात जगातला सर्वात लांब बोगदा समजला जायचा. शंभर प्रवासी आणि सहा कर्मचाऱ्यांनी मिळून ही ट्रेन तिचा पहिला प्रवास करणार होती. सर्वच प्रवासी आणि रेल्वेचे कर्मचारी उत्साहात रेल्वेचा प्रवास सुरू होण्याची वाट पाहत होते. मग सगळ्यांना ज्याची आतुरता होती ती वेळ आली. ट्रेन स्टेशनवरून निघाली. सर्व प्रवाशांनी जल्लोष केला. एक एक स्टेशन आणि निसर्गरम्य नजारे मागे टाकत ही ट्रेन धावत होती. मग आला या प्रवासाचं आकर्षण असलेला एक किलोमीटर लांब बोगदा. सर्व प्रवासी खिडक्यांमधून बाहेर बघत होते आणि मग ट्रेन बोगद्यात शिरली. पण खूप वेळ झाला तरी ती दुसऱ्या बाजूने बाहेर नाही आली. बोगद्याच्या दुसऱ्या बाजूला लोकांनी खूप वाट पाहिली, पण ट्रेन दिसलीच नाही. काही जण तपास करण्यासाठी पोलिसांना घेऊन बोगद्यात गेले. तिथे त्यांना ट्रेनमधील दोन प्रवासी जखमी आणि गोंधळलेल्या अवस्थेत सापडले. ट्रेन आणि इतर प्रवासी गायब झाले होते. ट्रेन ना बोगद्याच्या दुसऱ्या बाजूने बाहेर आली ना पुन्हा मागे आली. ट्रेन खरंच गायब झाली होती. जे दोन प्रवासी बोगद्यात सापडले होते त्यांनी असं सांगितलं की जेव्हा ट्रेन बोगद्यात शिरत होती तेव्हा त्यांना विचित्र पांढरा धूर दिसला. ट्रेन धुक्यात दिसेनाशी झाली आणि घाबरून या दोन प्रवाशांनी त्या ट्रेनमधून उडी मारली. हे दोन प्रवासी वाचले, पण बाकीच्या एकशे चार प्रवाशांचं काय आणि त्या ट्रेनचं काय? पुढे बरीच वर्ष या ट्रेनचं शोधकार्य सुरूच होतं. मग पहिल्या महायुद्धादरम्यान या बोगद्याला सील करण्यात आलं आणि या ट्रेनचं शोधकार्य थांबलं. पण ट्रेन गायब झाल्याचं कोडं सुटलंच नाही. पण यातली रहस्यमय गोष्ट म्हणजे काही लोकांचा विश्वास असा होता की ही ट्रेन time travel करून अठराशे चाळीस मध्ये मेक्सिको शहरात पोहोचली, जिथे एका हॉस्पिटलमध्ये एकशे चार इटालियन लोकांना भरती करण्यात आलं होतं, जे थोडे वेडसर वागत होते. काही वर्षानंतर या ट्रेनची रहस्यमय कथा सर्वत्र प्रसिद्ध झाली.
एकोणीसशे ब्याण्णव मध्ये युक्रेनमधील एका वर्तमानपत्रात भूत ट्रेन याबद्दल लेख प्रसिद्ध झाला. त्यात लिहिलं होतं की झानेट्टीची ट्रेन कधीतरी युक्रेनमधील एका रेल्वे मार्गावर दिसली, ज्यात कोणीही नाही आणि ती धावत असताना कोणताही आवाज होत नाही. या ट्रेनची कथा ऐकायला खूप भारी वाटते, पण ही ट्रेन किंवा ती झानेट्टी कंपनी खरंच अस्तित्वात होती का, याचा कोणताही पुरावा सापडलेला नाही. या ट्रेनबद्दल इंटरनेटवर खूप माहिती उपलब्ध आहे, पण ती अस्तित्वात असल्याचे पुरावे उपलब्ध नाही. मग ही फक्त कान गोष्ट आहे की आणखी काही? हे पण त्या गायब झालेल्या ट्रेन सारखं एक गूढच आहे. अशाच रहस्यमय गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaच्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.